सध्या मराठी सिनेसृष्टीतील कलाकारांना चरित्रपटात काम करणं अधिक आवडू लागलंय असं म्हणायला हरकत नाही. गेल्या दोन वर्षात अनेक नवनवीन चरित्रपट प्रेक्षकांच्या भेटीस आले आणि डॉक्टर काशीनाथ घाणेकर, ठाकरे, भाई व्यक्ती की वल्ली असे अनेक चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीस आले. आणि आता आणखी एक नवीन बायोपिक येत असल्याची चर्चा प्रेक्षकांमध्ये रंगू लागली आहे. ह्याचं कारण म्हणजे अभिनेत्री तेजस्विनी पंडितने तिच्या इन्स्टा अकाउंटवर शेअर केलेली पोस्ट. अभिनेत्री तेजस्विनी पंडितने तिच्या इन्स्टा स्टोरीमध्ये आज सकाळी एक पोस्ट शेअर केली, ज्यामध्ये ती कोणत्या तरी सिनेमाचं डबिंग करत असल्याचं पाहायला मिळतंय. त्या फोटोला तिने माझा नेक्स्ट बायोपिक असा हॅशटॅग देखील दिलाय. त्यामुळे आता तेजस्विनीची भूमिका असलेला कोणता बायोपिक प्रेक्षकांच्या भेटीस येणार ह्याची चर्चा जोर धरू लागली आहे. याआधीही तेजस्विनीने मी सिंधुताई सपकाळ ह्या चरित्रपटात मध्यवर्ती भूमिका साकारली होती. त्यामुळे आता ती कोणाची भूमिका साकारणार ह्याची उत्सुकता देखील तिच्या चाहत्यांना लागून राहिली आहे. मी सिंधुताई सपकाळ ह्या सिनेमातल्या भूमिकेसाठी तिला अनेक पुरस्कार देखील मिळाले आणि त्यानंतर ती कोणत्या सिनेमातून दिसणार ह्याची उत्सुकता होती. तेजस्विनीच्या या आगामी चित्रपटाचे नाव अजून तरी समजले नाहीये. तेजस्विनीचा आगामी चरित्रपट कोणता असेल, ती कोणती भूमिका साकारणार आहे ह्याविषयी तुमचं काय मत आहे हे नक्की कळवा. मराठी सिनेसृष्टीतील अपडेट बातम्या आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.